नमस्कार, हितगुजमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. आज आपण महाराजाधिराज छत्रपती शिवाजी महाराज यांचा इतिहास व आजच्या पिढीसाठी शिकवण पहा जाणून घेणार आहोत. हर हर महादेव, जय भवानी अशी आरोळी ऐकली की आपोआप आपल्या डोळ्यासमोर येतात आपल्या सर्वांचे लाडके छत्रपती शिवाजी महाराज. शिवाजी महाराज हे आपल्या सगळ्यांसाठीच अत्यंत प्रेरणादायी आणि वंदनीय व्यक्तिमत्व आहे. शिवाजी महाराजांचा इतिहास, शौर्यकथा ऐकून आपण लहानाचे मोठे झालो. आता हाच वारसा पुढच्या पिढीपर्यंत पोहोचवण्याची जबाबदारी आपली आहे. आता आपण पाहूया शिवाजी महाराजांचे जीवन आणि पराक्रम. छत्रपती शिवाजी महाराज हे भारताच्या इतिहासातील एक महान योद्धा आणि कुशल प्रशासक होते. त्यांचा जन्म एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी शिवनेरी किल्ल्यावर झाला. शिवाजी महाराजांचे वडील शहाजीराजे भोसले हे विजापूरच्या सुलतानाच्या सैन्यात एक प्रमुख सरदार होते. हे एक पराक्रमी योद्धा आणि कुशल प्रशासक होते. त्यांच्या या अनुभवाचा आणि नेतृत्व गुणांचा प्रभाव शिवाजी महाराजांच्या व्यक्तिमत्वावर होता. शिवाजी महाराजांच्या आधी स्वराज्य स्थापन करण्याचा प्रयत्न शहाजी राजांनी सुद्धा केला होता. त्यांनी शिवाजी महाराजांना स्थापन स्वराज्य स्थापनेसाठी आवश्यक असलेले धैर्य, नेतृत्व आणि युद्ध कौशल्य शिका शिकवलं. शिवाजी महाराजांची आई जिजाबाई एक अत्यंत समजूतदार आणि कणखर राजमाता होत्या. त्या स्वतः धैर्यशील आणि शौर्यवान होत्या. त्यांच्या या गुणांचा प्रभाव शिवाजी महाराजांवर पडला, ज्यामुळे ते पराक्रमी योद्धा बनले. जिजाबाई लहानपणापासूनच शिवाजी महाराजांना रामायण, महाभारत आणि इतर धार्मिक ग्रंथांच्या कथांद्वारे धर्म, न्याय, कर्तव्यनिष्ठा, राष्ट्रप्रेम आणि सत्याचे महत्त्व समजावून सांगत. त्या गोष्टी ऐकून छोट्या शिवाजी महाराजांना स्फुरण चढे आणि आपणही आपल्या देशासाठी काहीतरी केलं पाहिजे असं वाटे. जिजाबाईंच्या मार्गदर्शनाखाली शिवाजी महाराजांनी स्वराज्य स्थापनेचे स्वप्न पाहिले. जिजाबाई महाराजांना सांगत की आपला देश पारतंत्र्यात असून त्याला स्वतंत्र करून मराठा साम्राज्याची स्थापना करायची जबाबदारी आपली आहे. आणि म्हणूनच कदाचित अवघ्या सोळाव्या वर्षी शिवाजी महाराजांनी तोरणा किल्ला जिंकून आपल्या पराक्रमाची सुरुवात केली. कुठल्याही मोहिमेवर निघाल्यावर एक आई म्हणून जिजाबाईंना महाराजांची खूप काळजी वाटे, पण त्यांनी ते कधीही जाणवू दिले नाही. उलट प्रत्येक मोहिमे मोहीम जिंकावी यासाठी त्या प्रोत्साहन देत. राजमाता जिजाबाई आणि शहाजी भोसले हे आजच्या काळातील पालकत्वाचे उत्तम उदाहरण आहेत. आपल्या मुलांच्या जडणघडणीत पालकांचं योगदान कसं असावं हे आपल्याला नक्कीच यातून शिकता येईल. आई जिजाबाई प्रमाणे छत्रपती शिवाजी महाराजांमध्ये कणखरपणा, देशप्रेम आणि कठीण परिस्थितीतून बाहेर पडण्याचे ध्येय होते. या गुणामुळे छत्रपती शिवाजी महाराज घडले.
आईकडून मिळालेली शिकवण आणि प्रेरणा छत्रपती शिवाजी महाराजांना स्वराज्य निर्माण करण्यासाठी प्रेरित करते. स्वराज्य म्हणजे स्वतःचे राज्य. आपल्या स्वराज्याचे रक्षण करायचे असेल तर किल्ले हवेत असे महाराजांना वाटत असे. हे त्यांना लहान वयातच कळले. दादोजी कोंडदेव यांच्या मृत्यूनंतर आता संपूर्ण महाराष्ट्राची जबाबदारी छत्रपती शिवाजी महाराजांवर होती. त्यांनी हळूहळू किल्ले काबीज करण्यासाठी अनेक मोहिमा राबवल्या आणि त्या यशस्वीपणे पूर्ण केल्या. त्यांनी त्यांच्या वयातील शूर तरुणांना एकत्र केले आणि देशपांडे, देशमुख इत्यादी इत्यादींशीही त्यांचे वेगळे संबंध होते. महाराजांनी हळूहळू पुण्याच्या आजूबाजूचे काही उद्ध्वस्त किल्ले आणि डोंगर काबीज करण्यास सुरुवात केली. रायरेश्वर किल्ला स्वराज्याच्या शपथेचा साक्षीदार आहे. याच गडावर छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्याची शपथ घेतली. ते फक्त सोळा वर्षांचे असताना छत्रपती शिवाजी महाराजांनी रायरेश्वर किल्ल्यावर स्वराज्य तोरण बांधले. हिंदवी स्वराज्य स्थापन करू इच्छिणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराजांनी शूर तरुणांचा एक गट तयार केला, ज्याला त्यांनी मावळा असे नाव दिले. छत्रपती शिवाजी महाराजांनी सर्व स्तरावरच्या लोकांना एकत्र आणलं. त्यांनी तरुण लोकांना एकत्र आणून किल्ल्याचे बांधकाम सुरू केले. आपण या सगळ्यांना शिवाजी महाराजांचे मावळे म्हणून ओळखतो. शिवाजी महाराजच आपल्या त्या मावळ्यांवर खूप प्रेम होतं. ते फक्त त्यांचे साथीदार नसून महाराज मावळ्यांना स्वतःच्या कुटुंबाचा भाग समजत असत. त्यांच्या आनंदाच्या, दुःखाच्या प्रसंगी महाराज त्यात सामील होत असत. पुढे मावळ्यांच्या सहकार्यामुळे छत्रपती शिवाजी महाराजांनी मराठा साम्राज्याची स्थापना केली. यानंतर शिवाजी महाराजांनी अनेक गड किल्ले काबीज केले. कधी शक्ती तर कधी युक्ती या तंत्राचा वापर करून शिवाजी महाराजांनी अनेक मुघल राजांचा, सेनापतींचा पराभव केला. अफजलखान वध, शाहिस्तेखानावर हल्ला आणि सुरतेची लूट असे अनेक पराक्रम शिवाजी महाराजांनी केले. आपला शत्रू हा कुठूनही, अगदी समुद्रातूनही आपल्यावर हल्ला करू शकतो हे ओळखून त्यांनी नौदलाची स्थापना केली. शिवाजी महाराज अत्यंत हुशार आणि दूरदर्शी राजे होते. फक्त स्वराज्य स्थापन करून उपयोग नाही तर त्याचे रक्षण करणारा, प्रजेची काळजी घेणारा एक राजा असणं सुद्धा महत्त्वाचं आहे. आता आपण पाहूया महाराजांचा राज्याभिषेक. छत्रपती शिवाजी महाराज हे हिंदवी साम्राज्याचे राजे होते यात शंका नाही. परंतु तत्वतः त्यांचे स्थान राजा किंवा सम्राटासारखे नव्हते. ते अभिषिक्त राजा नसल्यामुळे त्यांना व त्यांच्या सहकाऱ्यांना राज्य करताना अनेक गैरसोयींचा सामना करावा लागला. शिवाय महाराजांनी कितीही संपत्ती मिळवली किंवा त्यांचे सैन्य किंवा नौदल कितीही मजबूत असले तरी ते मुघलांचे जमीनदार होते. विजापूरसाठीचे एक व्यापाऱ्याचे बंडखोर मुलगे होते. शिवाय त्यांनी राज्य केलेल्या लोकांकडून निष्ठेची अपेक्षा करणे कठीण होते. तसेच राज्याभिषेकाशिवाय महत्त्वाच्या कागदांवर स्वाक्षरी करणे किंवा काही महत्त्वाचे निर्णय घेणे आवश्यक होते. म्हणून स्वराज्य निर्माण करण्यासाठी आणि भविष्यातील सुरक्षिततेची हमी घेण्यासाठी त्यांनी स्वराज्याभिषेक करणे खूप महत्त्वाचे होते. तत्कालीन जनता महाराजांकडे हिंदुत्वासाठी लढणारा नेता म्हणून पाहत होती. आपले हिंदवी स्वराज्य स्थापन करून आपल्या हक्कासाठी लढायचे हेही महाराजांचे स्वप्न होते. आता हिंदवी स्वराज्याची स्थापना म्हणजेच हिंदू छत्रपती असणे. त्यामुळे छत्रपती शिवाजी महाराजांनी राज्याभिषेक करण्याचा निर्णय घेतला. सोळाशे चौऱ्याहत्तर मध्ये रायगड किल्ल्यावर शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक झाला आणि ते झाले छत्रपती शिवाजी महाराज. छत्रपती शिवाजी महाराजांनी त्यांच्या शिस्तबद्ध आणि सुव्यवस्थित प्रशासकीय घटकांच्या मदतीने एक कार्यक्षम, प्रगतिशील प्रशासन स्थापन केले. त्यांनी युद्धशास्त्रात अनेक नवनवीन शोध लावले आणि गनिमी कावा युद्धाची एक नवीन शैली शिवसूत्र विकसित केले. त्यांनी प्राचीन हिंदू राजकीय व्यवस्था आणि न्यायालयीन शिष्टाचाराचे पुनरुज्जीवन केले. आता आपण शिवाजी महाराजांकडून काय शिकता येईल ते पाहूया. एक. शौर्य आणि धैर्य. स्वराज्याची शपथ महाराजांनी वयाच्या अवघ्या सोळाव्या वर्षी घेतली. अत्यंत बिकट परिस्थितीत त्यांनी धैर्य राखून आपलं सैन्य उभं केलं आणि मुघल राजवटी विरुद्ध न घाबरता उभे राहिले. कुठल्याही संकटाचा सामना हा अत्यंत धीराने आणि न घाबरता केला पाहिजे. दोन. शक्तीपेक्षा युक्ती श्रेष्ठ म्हणजेच गनिमी कावा. शिवाजी महाराजांनी पुण्यातील लाल महालात मुक्काम ठोकलेल्या मुघल सेनापती शाहिस्तेखानावर रात्रीच्या वेळी अचानक हल्ला केला. या हल्ल्यात खान जखमी झाला आणि त्याची बोटे कापली गेली. या घटनेतून महाराजांचे धाडस आणि गनिमी काव्याचे उदाहरण दिसते. जेव्हा आपल्याकडे शारीरिक बल कमी असेल तर आपण आपल्या बुद्धीचा वापर केला पाहिजे. तीन. महिलांचा आदर. युद्धाच्या वेळी महिला आणि लहान मुलांवर हल्ला करायचा नाही ही महाराजांची सक्त ताकीद होती. ते फक्त राज्यातील किंवा घरातील नव्हे तर शत्रूच्या पक्षातील स्त्रियांचा सुद्धा आदर करत असत. चार. न्याय आणि समानता. शिवाजी महाराजांनी सुरत शहरावर अचानक हल्ला करून तेथील संपत्ती स्वराज्यासाठी मिळवली. या मोहिमेत त्यांनी नागरिकांना त्रास न देता फक्त शत्रूच्या संपत्तीवर कब्जा केला. या घटनेतून त्यांच्या लोकप्रियतेचे दर्शन घडते. याशिवाय महाराजांनी त्यांच्या राज्यातील सर्व स्तरातल्या सर्व जातीच्या लोकांना एकत्र करून स्वराज्य स्थापन केले. महाराज प्रत्येकाला समानतेची वागणूक देत. पाच. मावळ्यांवरचे प्रेम.
छत्रपती शिवाजी महाराज आणि त्यांच्या मावळ्यांमधील नाते हे अतूट विश्वास, प्रेम, मैत्रीचे आणि निष्ठेचे होते. महाराज आपल्या मावळ्यांशी समानतेने वागत, त्यांच्या मतांना महत्त्व देत आणि त्यांच्या कष्टांची कदर करत. महाराजांनी आपल्या नेतृत्वाने मावळ्यांना प्रेरित केले, त्यांना स्वराज्याच्या उद्दिष्टांसाठी जोडले आणि त्यांच्या क्षमतांचा पूर्ण वापर करून घेतला. मावळ्यांचं सुद्धा शिवाजी महाराजांवर खूप प्रेम होतं. तानाजी मालुसरे, सूर्याजी मालुसरे, सूर्याजी काकडे, येसाजी कंक, बाजीप्रभू देशपांडे, शिवा काशीद, बहिर्जी नाईक, मुरारजी देशपांडे, कान्होजी आंग्रे, नेताजी पालकर यांच्यापैकी अनेकांनी स्वराज्य स्थापनेसाठी आपल्या प्राणांची आहुती दिली. आपण आपल्यासोबत असणाऱ्या आपल्या मित्रांचा किंवा सहकाऱ्यांचा नेहमी आदर केला पाहिजे. सहा. राष्ट्रप्रेम आणि कर्तव्यनिष्ठा. महाराजांनी स्वराज्य स्थापनेसाठी अथक प्रयत्न केले. त्यांच्या कार्यातून आपल्याला देशप्रेम आणि कर्तव्यनिष्ठा शिकता येते. शिवाजी महाराज हे विलक्षण व्यक्तिमत्व होते. ते अजिंक्य असावया पुरुष होते. राज्यकारभाराची कला त्यांना पूर्ण अवगत होती. त्यांनी आपले बेत उत्तमरित्या ते शहाणपणाने व धीमेपणाने कृतीत उतरवले. कोणत्याही मोहिमेस वा कार्यास हात घालताना अनेकांचा सल्ला घेतला आणि नंतर आपल्यास पटेल ते स्वीकारले. सर्व कार्यात त्यांनी जातीतील गुणी माणसे सामावून पहिल्यापासून ती त्यांना पुढे करून घेतली. आता आपण पाहूया रामदास आणि छत्रपती शिवाजी महाराजांचं नातं. द्रोणाचार्य आणि एकलव्याप्रमाणेच रामदास स्वामी आणि शिवाजी महाराज नाते अगदी सारखेच होते. रामदास स्वामींनीही महाराजांना हिंदवी स्वराज्य स्थापनेची प्रेरणा दिली. छत्रपती शिवाजी महाराजांना रामदास स्वामींबद्दल नितांत आदर आणि प्रेम होते, तर रामदास स्वामींना महाराजांबद्दल आदर आणि अभिमान होता. पंधरा ऑक्टोबर सोळाशे अठ्ठ्याहत्तर रोजी महाराजांनी समर्थांना पत्र लिहिले. या पत्रामध्ये महाराजांनी समर्थांप्रती असलेली निष्ठा, त्यांच्याबद्दलचा आदर, त्यांच्यावरील प्रेम व्यक्त केले होते. समर्थ रामदास म्हणतात, निश्चयाचा महामेरू, बहुत जनांसी आधारू, अखंड स्थितीचा निर्धारू, श्रीमंत योगी. रंभासुरावर जसा इंद्र आहे, समुद्रावर वडवानल आहे, रावणाच्या उद्धटपणावर रघुकुल राजा, ढगांवर वारा आहे. शंभू म्हणजेच भगवान शिव, रतीचा पती कामदेवावर शंभू, सहस्त्रबाहूवर परशुराम, अरण्यावर दवनाल, हरणांच्या कळपावर चित्ता, हत्तीवर सिंह, अंधारावर प्रकाशकिरण, कृष्ण कंसावर कृष्ण. त्याचप्रमाणे म्लेच्छ वंशावर शिव छत्रपती शिवाजी महाराज सिंहासारखे स्वार झाले आहेत. छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी, जय शिवाजी.
लाईक करा.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुन्हा अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.